नमस्कार शेतकरी मित्रांनो,
नमस्कार शेतकरी.
मी आपला मित्र ज्ञानेश्वर शिंगारे आणि आपण बघत आहात जागर आनंदी शेतीचा हे यूट्यूब चॅनल. या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. आज आपण आहोत पळसखेड पिंपळे येथील गणेश भाऊ पिंपळे यांच्या प्रक्षेत्रावर आणि त्यांचे जे सहकारी आहेत त्यांनी SRT पद्धतीनं जवळपास त्यांच्या गावामध्ये 50 ते 60 एकर क्षेत्रावर SRT पद्धतीनं पीक पद्धतीची लागवड केलेली आहे. आदरणीय सावळे दादा, SRT या तंत्रानं जे महाराष्ट्रभर आपण या तंत्राचा प्रसार आणि प्रचाराचं काम करतो आहे आणि हे तंत्र तर फक्त शेतकऱ्यांच्या जीवनामध्ये आनंद कसा निर्माण होईल आजच्या काळामध्ये विचार करता बळीराजा हा देशदोडीला लागलेला आहे आणि याच्याकडं म्हणावं तसं लक्ष कुणाचंही नाही. त्या अनुषंगानं काही जाणकार मंडळी शेतीमध्ये काम करतात. जे काही शेतकरी असतील त्यांचे अनुभव घेऊन SRT हे तंत्र महाराष्ट्रभर नव्हे तर पूर्ण देशामध्ये जवळपास काम चालू आहे आणि त्याच अनुषंगानं आज आपण पळसखेड पिंपळे येथे आलेलो आहेत. तर आपण प्रथम शेतकऱ्यांचा परिचय करून घेऊ. आपला परिचय सांगा भाऊ.
सुधाकर साहेबराव पिंपळे, पळसकडा, भोकरदन तालुका, जिल्हा जालना, नळणी पोस्ट. आम्ही शेती करायला लागलो तर आम्हाला बेड केल्यापासूनच आमचं जर बरं वाटलं. शेतीत म्हणजे काहीच येत नव्हतं या, तर बेड काढले, बेड काढल्यापुरतं तर ह्यो माल चांगला दिसायला लागला आम्हाला. अजून आम्हाला उच्च वाढी आहे बेड म्हणून की चांगलं राहावं म्हणून असं. याच्याबद्दल काही नाही, पण खर्च बी काही नाही त्याला, निंदा खुरपाचा बी काही खर्च नाही, काही नाही.
हां.
औषध मारून दिलं दोनदा बस, याचे तर काहीच केलं नाही. खत बिन थोडं थोडंच दिलेलं आहे.
बरं.
4 फवारण्या झालेल्या आहे हलक्या भारी, याच्या तर काहीच केलेलं नाही.
बरं.
पण वावरात काडी बी नाही, काही नाही, काही नाही.
याची माहिती कशी मिळेल तुम्हाला?
याची माहिती गणेश बाप्पू सरपंच आमचे इथले, त्यांना सांगितलेलं या पद्धतीने शेती केली तरच जाग समजा तर साल महिन्यात घालसान, त्यांना असं सांगितलेलं होतं.
बरं. आता तुम्ही ह्या क्षेत्रावर बेड पाडलेले आहेत, बरोबर?
हा.
हे कपाशी पीक. हां?
हा.
जर इथं तुम्ही बेड पाडले नसते, आजची परिस्थिती जी आहे पावसाची, ह्या परिस्थितीमध्ये काय परिस्थिती निर्माण झाली असती?
तर काहीच येत नव्हतं. काहीच येत नव्हतं, याला येतही बी नव्हतं. आपण आज इथं बोर्डला इथं उभं बी नव्हतं राहतात.
बरोबर.
हा. आता याच्या बाजूलाच आमच्या शेती ना बाजूला दुसरी, ती राहिली आमच्या करता करता.
बरोबर. हां.
हे पहा ना किती गवत वाढलेलं आहे त्यात.
बरोबर.
हा.
हां.
पूर्ण गवतानं भरलेलं आहे त्याच्या. आणि आपण उभं इथं पाणी नाही, जागीच 2 फुटावर पाणी आहे शेतीमध्ये.
बरोबर.
हा. त्या शेतीमध्ये ना जाऊ बांधायला ना.
म्हणजे एस.आर.टी पद्धतीनं बेड केल्याच्या नंतर आपल्याला हे पीक पाहायला मिळालं, बरोबर?
हा, तरच फायदा भेटलेला आहे. हा,
जर नसतं हे केलं तर
पीक नसतं पाहायला गेलं तर नुसतं येऊन कधी उभं राहायचं असतं तरी येता नसतं आलं आपल्या इथं.
बरोबर आहे.
हा,
आपला परिचय द्या भाऊ.
माझं नाव पांडुरंग विठ्ठल पिंपळे, पळसखेडा पिंपळे इथला. ही एस.आर.टी शेती ही बेड काढल्यापासून या शेतीमध्ये इतका फायदा झाला की आपल्याला इथं समजा उभं नसतं राहता आलं, इथं पाणी तुंबलं असतं. त्याच्यानंतर आमच्या बांधाला बांधच आमच्या भावाची शेती आहे, त्यात पूर्ण गवत आहे. आणि बेड काढायची म्हणजे आमच्या गावचे सरपंच गणेश बाप्पू यांनाच आम्हाला छंद लावला की बापा या अशा अशा प्रकारे शेती करा.
बरोबर.
की आम्ही त्यांचं न ऐकता ते काय सांगायचं, अरे कचरा त्याच्यात दाबा, तरी आम्ही ऐकत नाही. कचऱ्याला काडी लावायची आम्ही माचीस. पण त्यांना सांगितलं अरे बापा असं करा, असं ना असं करा. म्हणजे आता मला खूप अनुभव आला त्याचा की शेती निंदायची नाही, गवत वाढ द्या, तण वाढ द्या, मग आपण त्याच्यात तणनाशक मारा.
बरोबर.
ते तणनाशक काय असतं, कुजतं आणि त्याला ते खत झाडाला पोहोचतं. त्यांनी सांगितल्याप्रमाणे आम्ही तरी पण ऐकलं नाही. आता यावर्षी माझा इतका फायदा झाला की कमीत कमी माझा 2 एकरावर किंवा 3 एकरावर 25,000चा माझा फायदा होईल. 2,500चा राऊंडअप आणलं आणि तेच मारलं, निंदाचं काम नाही पडलं, काय नाही. बेड काढले, 3 एकराची बेड आहे. आणि ही जी आपण पौरळ आज या ठिकाणी उभंसुद्धा राहता येत नव्हतं. यावर्षी बेड काढल्यामुळं की टोटल पीक ह्या माणसाचं चांगले आलेलं आहे आमच्या भावाचं.
बरोबर.
हां, आणि आता दुसरं समोर पाहून घ्या की पूर्ण गावतानच भरलेले आहे, कारण त्यात बेड काढले गेले नाही त्यांच्यावर. आणि आमच्या गावाला ही योजना आणली ही फक्त आमच्या गावचे सरपंच गणेश बाप्पू यांच्यामुळेच आम्ही 10-15 जणांना.
लावून गेलो आम्ही वावरातून. याच्यानंतर बाया आल्याच नाही इकडे पाहायला. काय झालं मला आता लक्ष्मी विचारलं का आपल्या मळ्यातली सरकी कशी आहे? म्हणलं तू जाऊन पाय ना. म्हणजे अहो तर तुम्ही नेलंच नाही तिकडे निंदाला. म्हणलं निंदा तर निंदणं चांगलं का औषध मारणं चांगलं म्हणलं. ते म्हणे ती चांगली नव्हतं. बाया इथून हलत नव्हत्या निंदाला वावरातून. इथलं गावताड राहायचं काही बी. पैसे किती गेले असते. फक्त एवढं शेती फक्त निंदायची 3,500 झाली. 6 एकर बेडची सरकी किती 3,500.
बरोबर. गवत उपटून घेतलं समजा त्याच्यावरचं थोडंफार, नाही डायरेक्ट राऊंड अप.
काहीच केलं नाही, गवत उपटलं नाही, काही राऊंड अप मारला डायरेक्ट. हा, 400 रुपये लिटरचं राऊंड अप मारलं पूर्ण.
बरोबर.
पाहिलं ना एकदा सुरुवातीला दोन दोन पानावर होते त्यावेळेस औषध मारून दिलं लगे डायरेक्ट. याच्या लोक कशा लोक पौती पौर्णिमा लोक काहीच केलं नाही त्याला.
बरोबर.
पौती पौर्णिमा झाल्यानंतर आम्ही डायरेक्ट राऊंड अप मारून दिलं. आणि हे बेडच्या मुळं बेड खाली असल्यामुळं माणूस खाली असतो, सरकी उच्ची असती, औषध मारायला बिन लय सोपं. त्या झाडाला ना धक्का लागत नाही त्या औषधाचा, ना काहीच नाही. सरळ गवत पूर्ण जिथं आपल्याला जिथं गवत दिसलं तिथं सरळ हात करून गवत का मारता येते औषधाला.
बरोबर. बरोबर.
असं हे या वावराची कंडिशन अशी झालेली आहे.
बरं.
हा, नाही तर याच्यामध्ये ना पोतभर खर्च करा, गोणीभर घेऊन जा, काहीच फायदा होत नव्हता.
हां. बरं बरं. भाऊ आपला परिचय द्या.
ज्ञानेश्वर उत्तमराव पिंपळे, राहणार पळसखेडा पिंपळे, तालुका भोकरदन, जिल्हा जालना.
हे एस.आर.टी शेतीची माहिती आम्हाला गणेश बापूपासून मिळाली आणि त्याच्यापासून आमचा असा फायदा झाला की त्यानं आम्हाला गावात येऊन सांगितलं की बा तुम्ही अशी अशी शेती करा तरच तुमचे वावरा इथं सारख्या मला काय जे पिकं येईन तसे येणार नाही, कारण आमचे 2-3 वर्षापासून काही पिकं येणार नाही बरसात फुलं असल्यामुळं. तर मग आम्ही बेड काढून सरक्या लावल्या. गण पाणी आता दररोज पाणी येतो, पण पाणी वावरात थांबत नाही, कारण ते बेडा असल्यामुळं ते पाणी वाहून जातं. आणि वाहून गेल्यामुळं आता ह्या सारख्या समजा आमच्या कशा केलं तरी कमराच्या वर छातीला लागल्या. आणि ज्या ना बेड नाही काढले आमच्या इथलं, भावाची शेती शेजारी, पुन्हा आणखीन दुसऱ्याची शेती, त्याच्या वावरात बेड नाही काढल्यामुळं सारे गावतळच झालं. आणि आमचं चक्र आलं, चक्र आलं तर मग त्याचं कारण झालं गावतळ झाल्यावर आम्ही राऊंड अप मारतो आणि राऊंड अप मारल्याच नंतर पाणी पडला बी तरी आमचं पाणी वाहून जातं आणि वावर काळे खापे. आता सरकीचे वावर काळे खापे, ही जागेत भावाचं वावर आहे शेजारी, त्याच्यात गावतड माहून नाही आलं, कारण ते बेड नाही काढले गेले आणि पाण्यानं वापसाच नाही आली का ताई.
बरोबर.
आणि याच्यामुळं ते माल त्याच्यात पेरल्या नाही गेला, आमचा माल टप आहे.
बरोबर.
हे SRTचा फायदा आम्हाला एवढा बापूमुळे मिळाला.
बरोबर. बापू, आपला एकदा परिचय द्या.
माझं नाव गणेश संतोबा पिंपळे, पळसखेडा पिंपळे, तालुका भोकरदन, जिल्हा जालना.
हे गणेश बाप्पू आणि ह्या गणेश बाप्पूंनी SRTची किमया पळसखेड पिंपळीमध्ये आणली. गणेश बापू म्हणजे असं व्यक्तिमत्व की शेतकऱ्यांच्या बाबतीत खरंच काम करण्याची धडपड त्यांची. SRT करण्याच्या अगोदर आपण ज्या एखाद्या तंत्रामध्ये जायचं, एखाद्या याच्यामध्ये काम करायचं, तर त्याचा पुरेपूर अभ्यास आपल्याला असणं गरजेचं आहे. आणि अशाच प्रकारचा अभ्यास गणेश बापूंनी बऱ्याच ठिकाणी बऱ्याच वेळेस बऱ्याच सहकाऱ्यांना घेऊन भेटी दिलेल्या आहेत आणि त्यांना त्यांचे जे अनुभव आहेत ते अनुभव आपल्या कसे कामी येतील, आपल्या मित्रांच्या कसे कामी येतील, आपल्या गावकऱ्यांच्या कसे कामी येतील, त्या पद्धतीनं बापून काम सुरू केलेलं आहे. आणि त्यांच्या प्रयत्नाला गोड असं फळ आपण इथं मिळालेलं दिसताना बघतोय. तर ही कपाशी लागवड आहे या शेतकऱ्यांची आणि हिला एकदम चांगल्या पद्धतीनं कैरी असेल, फूल असेल, पाते असतील, योग्य वाढ असेल, तर यावर आपण गणेश भाऊकडूनच प्रतिक्रिया घेऊ की SRT पद्धतीनं काम करताना आपल्या उत्पादन खर्चामध्ये काही फरक पडतोय का? तर गणेश भाऊ, काय सांगसाल SRT विषयी?
SRT विषयी सांगायचं झाल्यास प्रथम प्रत्येक शेतकऱ्याला मंजुरीची अडचण भासते आणि मंजूर मिळत नाही, मुद्दा ह्यो येतो. आणि मंजूर न मिळाल्यामुळं आलेलं उत्पन्न तो आपण खर्च केलं, रोग सांभाळला, पण तण जर निघलं नाही तर ते पीक वाया जातं. असं बऱ्याच वेळेस मला स्वतःला माझा स्वतःचा अनुभव, माझे पिकं वाया गेलेले. म्हणून मला SRTची तंत्राची माहिती मिळाली आणि ते वैद्य साहेबाच्या शेतीवर कार्यक्रम झाला होता, तिथं भडसोल दादा आले होते, त्या ठिकाणी तुम्ही पण होतं आणि त्या ठिकाणी तुम्ही मुलाखत दिली होती आणि तुम्ही ऐकली होती. तुम्ही असं म्हणलं होते की माझं कापसाचं उत्पन्न 14 क्विंटल 20 किलो या एस.आर.टी पद्धतीनं आणि कमी खर्चामध्ये आलेले, म्हणून मी तुमच्या शेतीला भेट दिली. आणि मोरे साहेब त्यांनी म्हणलं होतं की 51 क्विंटल मला मका काढली, म्हणून तिथं मी भेट दिली आणि फुंड साहेबाच्या त्या ठिकाणी भेट दिली. एकदाच नाही, पुन्हा जूनमध्ये मी प्रत्यक्ष जाऊन पाहिलं की बाई यांना नागडी केले का नाही केले, का खरं आहे का खोटं आहे. म्हणजे पाऊस पडत असताना मी त्या ठिकाणी गेलो आणि मला लक्षात आलं की हे मंडळी याच्यामध्येच पीक घेणार आहे, याच्यात काही डाऊट नाही. मग तिथून आल्यानंतर मी त्याला शब्द दिला की मी 5-10 एकर माझ्या शेतावर एस.आर.टी पद्धतीने शेती करतो आणि एवढंच नाही तर माझ्या गावामध्ये बऱ्याचशा लोकांना परिवर्तन करण्याचा मी प्रयत्न करेन आणि आमच्या गावात जास्तीत जास्त एस.आर.टी कशी होईल हे माझा प्रयत्न राहील. आणि माझ्या शेतावर एक चांगल्या प्रकारचं पीक उत्तम कुठल्याही चुका न होऊ देता आणि ते चांगलं कसं येईल आणि ते आल्यामुळं लोकायला उत्साह कसा वाढणार असा मी प्रयत्न करेन. तिथं शब्द दिला होता. मग मी करत असताना पण या पावसानं आमच्याकडे मेमध्येच जास्त पाऊस झाला आणि बेड पडत नव्हते. मग आम्ही तरी बी 5 एक एकराचे बेड पाडले आणि त्याच्यामुळं आमचं 15 दिवस सोयाबीन उशिरा झालं. पण ते आम्ही शब्द दिला होता, म्हणलं तो पाळायचाच. आणि लोक मी सरपंच असल्यामुळं लोक असे म्हणू नये की बा सरपंच लोक गप्पा आणतात आणि ते त्याचं काही खरं नसतं. पण माझा सरपंच मी शेती करू शकतो या हिशोबानं मी ते बेड पाडे, नुसते बेड नाही, मी चांगली सोयाबीन आणली आणि त्याच्या तुम्ही आता तो व्हिडिओ बनवला आहे तर तुम्हाला असं वाटतं का त्याच्यामध्ये काही कसूर आहे, काही उत्पन्न कमी आहे ना असं तुम्हाला वाटतं का ते मला सांगा. आणि असंच आम्ही रब्बीमध्ये आम्हाला आमच्या गावामध्ये हरभरे खूप घेते शेतकरी, तर आम्हाला 15 क्विंटल कसा हरभरा येईल, आता हा कापूस जसा 15 क्विंटल येईल तसा आम्ही प्रयत्न केला. तसंच आम्ही रब्बीमध्ये मक्काचं उत्पन्न 60 क्विंटल, 65 क्विंटल, 50च्या पुढं आणि हरभरा हा 10च्या पुढं कसा येईल आणि आमच्या गावातल्या शेतकऱ्याची भरभराटी कशी होईल अशा हिशोबानं तुमच्यासारख्या तज्ज्ञाचे अजून आणि माझा अनुभव आणि लोकायला त्याचं परिवर्तन करून एक चांगला कार्यक्रम ठेवून आम्ही जसं कापसात उत्पन्न वाढू लागलो, सोयाबीनमध्ये वाढू लागलो, तसंच रबीमध्ये गहू आणि हरभरा आणि मका, आमच्या गावाने मका येते ते 40 ते 50 क्विंटल होते. पण चीनची जी पद्धती नवीन एका ठिकाणी 2 दाणे लावून 70 क्विंटल, 60 क्विंटल, 80 क्विंटल मका कशी होईल असं जसं सोयाबीनचा आणि कापसाचा आम्ही प्रयत्न केला त्याच हिशोबानं रबीमध्ये प्रयत्न करून आमच्या गावचं उत्पन्न वाढू. आणि आमच्या गावाचं उत्पन्न वाढ म्हणजे आमच्या गावचे पाहुणे असतील, आमचे दोस्त मित्र असतील, शेजारचे गावाचे मंडळी असेल, इथं या ठिकाणी तुम्ही आम्हाला एवढंच सहकार्य करा की दादाचा कार्यक्रम आम्हाला ह्या गावाला द्या आणि आम्ही ऑक्टोबरमध्ये तुम्हाला पळाटीवर चांगले बोंड आणि रब्बीचे नियोजन तिथून आम्ही सुरुवात करू.
नक्कीच दादा, तुमच्यासाठी प्रयत्न केला जाईल. मूळ मुद्द्यापासून गेलो आपण, आपला उत्पादन खर्च कमी झाला आहे का?
हो, उत्पन्न खर्च कमी झाला.
माझ्या शेतामध्ये कधी बी मंजूर आलं तर आमच्या शेतामध्ये काँग्रेस आणि कॅनाचा एक थर राहत होता सोयाबीनमध्ये आणि कधी बी आम्हाला त्या तानामुळं कधी बी आम्हाला सोयाबीनचं उत्पन्न पाहिजे तेवढं आलं नाही. पण ह्यावर्षी नियोजनबद्ध तणनाशकाचा वापर केला आणि त्याच्यामुळं आज तुम्ही बघितलं सोयाबीनमध्ये कुठेही गवत नाही आणि त्याचा आम्हाला फायदा झाला. आणि बेडवर लावल्यामुळं आमचं जिथं आम्हाला 8 ते 10 क्विंटल सोयाबीन होत होतं तिथं आम्हाला 12 ते 15 क्विंटलपेक्षा सोयाबीन कमी होणार नाही असं त्या वाद्या आणि शेंगावरून वाटतं.
बरोबर. ज्या पद्धतीनं तंत्रज्ञान देशभरामध्ये विकसित आहे, परंतु नुसतं तंत्रज्ञान असून चालत नाही, तर त्या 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 तंत्रज्ञानाचा योग्य वापर योग्य वेळी आणि योग्य ठिकाणी झाला पाहिजे, ही सगळ्यात महत्त्वाची बाब आहे. आणि SRT तंत्राच्या माध्यमातून आपण व्हिडिओच्या माध्यमातून असू, व्हॉट्सअप ग्रुपच्या माध्यमातून असू, टेलिग्राम ग्रुपच्या माध्यमातून असू, आपण शेतकऱ्यांना जनजागृती करण्याचं एक प्रकारचं काम करत आहे. आणि ह्या जनजागृतीच्या माध्यमातून शेतकऱ्यांना आहे ते तंत्रज्ञान कशा पद्धतीनं वापरायचं एवढंच आपण मार्गदर्शन करत असतो. आपण काही त्याच्यामध्ये नवीन असं तंत्रज्ञान काही विकसित केलेलं नाही आणि येणार असेल तर तेही आपण इथं वापरण्याचा प्रयत्न करणार आहोत. आपल्याला SRT पद्धतीनं काम करताना हे जे बेड आहेत, ह्या बेडचा कशा पद्धतीनं फायदा होतो असं सांगता येईल?
सांगता येईल.
बरं.
प्रथम याची अशी गोष्ट आहे की ह्यो जो बेड आहे तर समजा आपल्याला एखाद्या वर्षी पाऊस कमी झाला तर ह्या बेडमध्ये वल साठून राहते आणि त्याच्यामुळं एखादं कधी कधी 25 दिवसाची उघड असते, कधी 20 दिवसाची उघड असते.
बरं.
आणि आपलं पहिली जे जुनी पद्धतीची लागवड आहे त्याच्यापेक्षा याच्यात 10 ते 12 दिवस माल उशिरा सुकतो, म्हणजे त्याच्यात तिथल्या दिवस वळ साठवून ठेवण्याची क्षमता असते. ह्यो एक फायदा झाला. आणि दुसरा फायदा असा आहे, यावर्षी सतत पाऊस पडू राहिला, मग सगळं पाऊस पडत असताना जमिनी वापसा कंडिशन राहत नाही.
बरोबर.
आणि मग आपला जर बेड असेल तर आपल्याला आज जर पाऊस पडला तर 7-8 घंट्यामध्ये त्या बेडवर वापसा येते.
बरोबर.
मग त्याच्यामुळं आपल्या पिकाची क्वालिटी आणि पिकाचं ग्रोथ चांगला राहून आपल्याला त्याच्यावर जास्त उत्पन्नाची हमी असते. आणि तिसरी गोष्ट ही आहे की आपण जर समजा कापूस असेल, सोयाबीन असेल तर आपण त्याच्यात आऊत जेव्हा हाणतो तेव्हा त्याच्याजवळच्या आपलं कापसाचं तंत्र आहे, 2 फूट जर कापूस वाढा तर 1 फूट मुळी फट्टीमध्ये जाते आणि तुमचा 4 फूट वाढा तर 2 फूट जाते आणि आपला 3 ते 5 फूट कापूस वाढतो सरासरी. मग आपलं कापूस वाढत असताना ती फट्टीमध्ये मुळी आणि त्याचा जाळ असतो आणि आपण तण होणे म्हणून त्याला आऊत आणतो आणि त्याच्यामुळं आपला जारवा तुटतो, मुळ्या तुटत्या आणि त्याच्यामुळं आपली पातेगळ होती, फुलगळ होते आणि त्याच्यामुळं ते उत्पादन कमी होतं. आणि बेडवर असल्यामुळं ह्या गोष्टी होत नाही, त्याच्यामुळं आपलं 30 ते 40% उत्पन्न याच्यामुळंच वाढतं. वापसा कंडिशन, पाण्याचा ताण बसला तर ती एक पद्धत. आणि दुसरी गोष्ट त्याचं जमिनीचे हलव न झाल्यामुळं त्या मुळ्यातून न तुटल्यामुळं तो एक फायदा त्याचा मेन.
बरोबर.
आणि नंतरचा जो दुसऱ्या वर्षाचा ह्यो फायदा आहे की आपण त्याचं समजा पराठे असेल त्याचं कटर करून आपण जर टाकलं किंवा गहू असेल त्याचा जर काड तिथं पडू दिलं, मक्काचे धसकटा असेल, मक्काचा इनाकाराचा चारा जो असेल आपण बेडमध्ये पडू द्याला तर आपल्या जमिनीला आच्छादन होऊन त्या ठिकाणी जास्तीत जास्त गांडुळाची संख्या वाढते आणि आपल्याला मशागत करायचं काम न पडल्यामुळं त्याला तिथं पडलं तर काही अडचण राहत नाही. आणि आपल्या जनरल शेतीमध्ये ते जर पडलं तर आपल्याला तिथं मशागत करतात नाही, म्हणून आपण त्या ठिकाणी ठेवत नाही. आणि घरात भांडणं लागते कशामुळं, आपण जर हे काडी कचरा पडू द्याला आणि ते निंदायचं काम पडत बाया भांडत्या आणि ते लक्ष्मी आली तर यायचंच काम पडत नाही, तर भांडायचं काही कामच नाही. आणि दुसरी गोष्ट नवरा बायकोच भांडायला लागायचं काम नाही याच्यात, हे SRT मध्ये. म्हणजे कसं
वा वा.
तिला काम करत नाही.
की तिला काम करायचं काम नाही, तिला निंदायचं काम नाही, तिला डायरेक्ट कापूच्या सर यायचं काम आहे. त्याच्यामुळे ती खुश राहते. आपल्याला भाजी चटणी काय जे असेल ते आनंद देते, तिला वाटतं की आपल्याला नवऱ्यानं आपल्याला सुख केलं. आणि तुम्ही सुद्धा या ही शेती पहा आणि आपले शेतकरी कसे जास्तीत जास्त सुखी होतील आणि महिला कसे सुखी होतील असं एकमेकाचा प्रचार करून आपण ते करायला पाहिजे. आणि ही फक्त आपल्या निंदणं आंतरमशागत हे जे बेजार राहत्या, चिखलात जाणं, वरून पाऊस येतोय, खाली निंदावं लागतं, त्याच्यामुळं आपल्या महिला ताप येते, सर्दी होते, बिमार पडत्या. SRTमुळं ह्यो एक मोठा फायदा आहे आपला आणि आपलं कुटुंब त्याच्यामुळं सुखी होणार.
बरोबर. एस.आर.टी पद्धतीनं काम केल्याच्या नंतर कुटुंब सुखी होणारच अशी खात्री गणेश भाऊ यांनी आपल्याला दिलेली आहे.
100%.
नाही, कुटुंब सुखी होणार आणि आपल्याला दोन पैसे शिल्लक भेटणार. SRT पद्धतीमध्ये 30 ते 40% आपल्याला उत्पादन जास्त होतं आणि माझा अनुभव आहे सोयाबीनमध्ये 50% उत्पादन जास्त होतं आणि कापसामध्ये पण, आणि तसंच हरभरामध्ये पण जास्तीचं होतं.
आणि उत्पादन खर्च कमी असून उत्पादन वाढतं बा आपलं.
हा म्हणजे 25-30% खर्च कमी होतो आणि 30% आपलं उत्पन्न वाढतं. म्हणजे खर्च कमी आणि उत्पादन जास्त असा दुहेरी फायदा होतो. आणि तिसरा फायदा हे होतो की आपल्या घरात भांडणं लागत नाही, त्याच्यामुळं आपण आपलं घर आनंदी राहतं.
बरोबर आहे. बरोबर आहे.